Pori Pinga
सारखं काही राहिलेलं नाही.
एक मिनिट. काय चाललंय तुमचं? हा, काय चाललंय काय तुमचं?
आमचं पर्सनल आहे, तुम्ही प्लीज मध्ये पडू नका.
ए, पर्सनल काय? पर्सनल काय? पर्सनल? तिच्या मागे लागलाय तुम्ही. भर रस्त्यात तिचा हात हातात घेऊन तिच्या मनाविरुद्ध स्वतःशी बोलायला भाग पाडताय तुम्ही तिला.
एक्सक्यूज मी, तुमचा काय संबंध आहे याच्याशी? तुम्ही कशाला मध्ये पडताय? सांगितलं ना आमचा पर्सनल मॅटर चालू आहे.
काय संबंध माझा हिच्याशी? काय संबंध? मी खूप चांगलं ओळखतो हिला आणि माझ्या डोळ्यांदेखत तुम्ही तिला त्रास देत असताना मी गप्प बसायचं का?
त्रास देत नाहीये मी. प्रेरणा आता मलाच भेटायला आली होती. तुम्ही विचारा ना तिला. उगाच नका आमच्यामध्ये पडू.
हे बघा ओ मिस्टर.
अजित, अजित नाव आहे माझं.
काय तुमचं नाव असेल ते, पण तिच्या मनाविरुद्ध तिच्या मागे लागलेलं मी खपवून घेणार नाही हा?
काय करणार तुम्ही? समीर सर ना हे? तुमचा काय संबंध आहे हिच्याशी आता? तुमच्या ऑफिसमध्ये काम सुद्धा नाही करत ती आता.
हो, म्हणजे तुम्हाला सगळंच माहिती आहे तर?
हो, सगळं माहिती आहे. तिनेच सांगितलंय मला. तुम्ही प्लीज आमच्यामध्ये पडू नका.
का पडू नका? मध्ये पडू नका म्हणजे काय?
हो, आम्ही काय, आमचं काहीतरी चालू होतं, तुम्ही मध्ये घुसलात.
तुमचं काहीतरी चालू होतं म्हणजे? मला ते खटकलं म्हणून मी आलो.
हे बघा, जास्त होतोय. मी तुम्हाला आता सांगतो.
जास्त होतंय काय? जास्त होतंय काय? जास्त होतंय?
काय उद्धटपणा आहे तुमचा? तुम्ही डायरेक्ट
उद्धटपणा मी नाही, तुम्ही करताय.
थांबा थांबा जरा, बास करा तमाशा. आपण कुठे आहोत, काय बोलतो याचं भान नाहीच आहे दोघांना. लोक बघतायत आजूबाजूला. मला तुमच्याशी काही बोलायचं नाही आणि तुमच्याशी तर त्याहून काही बोलायचं नाहीये. पुरे करा तमाशा.
वल्लरी,
मिठूताई,
चालत चालत कुठे निघालीस?
घरी.
अगं, मग ऑटो करायची ना.
हवं असं रोज ऑटो करत बसले तर मग महिन्याचा हिशोब गणतो ना.
एवढी काटकसर नाही करायची. चल, मी पण घरीच चालले. बस, चल चल.
हो, चला.